ए बाई ए.
हा?
अरे इथं काय तू तोंड घासायला आली का दात घासालीस? हा, किती वेळ चाललंस तुम्हाला इथं?
हा.
चल ना आता. हा, अरे इथं बसून बसून बोर झालं मी.
तुम्हाला नाही वाटत की चहा करत मस्तपैकी चूल पेटून?
हा, आता चूल पेटावात, गवऱ्या सापडावात.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आता सापडून आणते पटा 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 पटा.
हा.
तुम्ही फक्त चहाची हे करा सोय.
तू गड्डा करशील आणि गड्डा उकरशील, त्यात दूध टाकशील आणि पाणी टाकशील आणि पत्ती साखर टाकायला बसलीस. हा, आगटीसारखं नाही का ती शेतामध्ये आगटी करतेत आणि ते कंस भाजतेत नाही, असं करत तो.
हम्म, हम्म, हम्म. आता कसं बोलले बाबा, मस्त वाटायला लागली.
हा, मस्त वाटायला आवरण लवकर, सकाळपासून बसलेस ना बाई इथं, पोटात असा कण नाही भाकरीचा. हम्म.
माय, 4-5 वेळेस तर गिळलंय गपा गपा. आणि काय म्हणायला आता पोटात कण नाही म्हणा.
इथं काय दगड गिळले काय मी?
भाकर खाऊन तर आलात घरी, म्हण कण नाही पोटामध्ये. चाबरं कुठं.
तो सारखी चाबरी नाही पाहिली मी बाया कधी, इतकं खोटं बोलता रे ते का? हा, चल आवर लवकर, उठ उठ बर लवकर.
बसू द्या ना थोडं.
अरे उठते दगड हो तू हं. उठ उठ लवकर. उठ, मी दगड आहे ना बरं का आता. नाही का तू, नाही का तू? पहा ना, एवढ्या भेसूर रानामध्ये बसली ती, इतके मोठे भूत तिथं, इतके मोठे राक्षस तिथं.
मला काय नाही वाटत. तुम्हाला माहिती आहे ना मला भेव नाही, तुम्हाला वाटत ना मला भेव नाही वाटत इथं.
हम्म. हे पाहिलं नाही का तू? हे पाहिलं का? हे जाळ्या आणि जुळ्या बघा, इथं वाघ बी आहे बरं का. इतकं लांब आणलं हिने, इतकं लांब आणलंय. तुम्ही बघताना भावांना बहिणी बघा तुम्ही एरिया कसा आहे इथं, लय खतरनाक एरिया हो इथं.
ए अहो दाजी, धुळी का बरं आली अशी एवढं लवकर?
धुळीचा टाईम झाला तो यायचा.
हा, तुम्ही काहीतरी म्हणतात इथं, काहीतरी म्हणतात.
अरे इथं ते काय म्हणते बिबट्या का बिबट्या इथं.
वाघ म्हणा ना बिबट्या.
नाही, बिबट्याच म्हणते ते, बिबट्या का वाघाची पिल्ले तिथं.
हो.
वाघीण जाणलेली इथं.
होय.
तिने.
तर दादाचं माझं इकडे बोलणं चाललंय. दादा म्हणले म्हणे पैसे म्हणे मला असेच भेटतात लोक, म्हणलं बेवड्याला बेवडेच भेटतात आहे की नाही बरं? खरे खोटे होय? खरे खोटं भांड बहीण काय म्हणायचं आणि काय नाही होय. दादा मस्त पैकी काम चाललंय त्यांच्यावाला, मी बोलायला आले इकडे, म्हणलं चला भांडे काढावं तर भांडे घासावं तर. पलीकडे त्या दादाचं काम चाललंय, यांचं इकडे काम चाललंय. तीच आहे काय एखादी पिकलेली होय?
खाल्ल्या ना.
खाल्ले माय लयचीचा गोड आहे त्याच्या, लयचीच आहेत होत्या बरं का, पण आता ती तोडली ना, तोडली ना, नाही तर लय येत होत्या.
लय लय गोड आहे खरंच. लय गोड आहे. काल आहे ना, काल कमी 4-5 खाल्ले असते ना.
हो का?
हो, त्याच्या आधी 5-6 खाल्ले.
होय, ती राव दे ना, ती पण तोडीत होते चीच.
हो का?
हा, हे कामावर लोक म्हणे ती तोड, म्हणे ती नाही तोडायची, राहू द्या म्हणलं.
काय चिचलं भारी पण.
आहे ना बाय, गोरखचीच आहे ना ती. 5-6 झाडं होते तसे.
खाऊ का?
हा इथं पण ते सगळे तोडून टाकले. मग म्हणलं जाऊ दे आता काय करता होय.
ही चीज उगा दारात लावली तुम्ही.
हा कोणी तसंच म्हणायला लागलंय काय बरं नसती का चांगली?
काय
पण ती दारात नाही लावली, ती आली तिथं. आम्ही नाही लावली, ती आली तिथं.
येऊ द्यायला नव्हती पाहिजे. तिच्या ठिकाणी दुसरं झाड लावायला पाहिजे.
का म्हणजे
बरोबर नाही ते मी आजाला माहिती, मी विचारतो त्याला कशामुळे.
नाही, पण दुसऱ्याच्या दारात असते दादा कोणाचे पण.
कोणाच्या पण असतं, पण आता आपण आपले म्हणून तुम्हाला सांगा, त्यांच्यावर काय घेणं आपल्याला.
मग आता तोडून काढावं लागेल. जर आपण इकडे दरवाजा बंद केला तर
चालतं ना.
है ना, ते दरवाजा जर बंद केला तर चालेल ना.
दररोज आली म्हणून मला ते कसं वाटायला.
कारण की मी झाड तर नाही तोडू शकत आहे, पण मी दरवाजा बंद करून टाकीन त्या झाडासाठी. कारण तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणो, झाडात मा किती जीव आहे. तर दादा बोलते तर की ती चिंच नसायला पाहिजे है ना हो दादा. दारामध्ये मला लय जण म्हणलेत बरं का, बाया पण मला लय जण म्हणलेत बाया की ती चिंच नको ठेवू दारामध्ये, तोडून टाक. पण मला कसं तोडू वाटायला, तुम्हाला पण माहिती आहे, मला रडाई येते झाड तोडायचे की म्हणलं की.
हा बनवा, मला बोलता बोलता व्हिडिओ बनवा.
मग तेच चाललंय की का व्हिडिओ पण बनणं चाललंय होय, आणि बोलणं पण चाललंय आहे की नाही. बरं बरं तुम्ही मला सांगा चिंचा झाड काम नसतंय तर एखाद्याला विचारून.
मी विचारतो ना बाबाला विचारतो.
हा तुम्ही विचारा मला सांगा. तर भावना बहिणी त्यांचं काम चाललंय. आणि हे बघा ही चिंच बोलतात ते दारामध्ये. आता मी काय करू भावना बहिणी, तुम्ही सांगा मला, एक एक कमेंट करून सांगा. कारण की मी तर नाही तोडू शकत आहे, मला लय रडू येते तोडायचं झाड तोडायचं म्हणलं नाही की लय रडू येते. हा मी दरवाजा जरूर बंद करू शकते, हे जे दरवाजा आहे का ते जरूर बंद करू शकते. ते दरवाजा बंद करून इकडं इकडं करू आहे की नाही बरं, असं करता येते. आता लोक म्हणजे ते शेवग्याच्या शेंगाचं झाड नाही लावायचं, पपईचं झाड नाही लावायचं, हा असे म्हणतात लोक बरं का.
पपई, पपई चीज आणि शेवग्याचं झाड.
हा नाही, आणि मग ते लोक रानात लावतात ते.
रानात धकत हो, रानात थोडी आपण राहतो. रानात फक्त आपण मेहनत करून वापस येतो.
हो ते म्हणतात रानात धकत आहे म्हणतात, घरी नाही म्हणतात. सांगा काय करू आता. तर मग मला तो म्हणजे आता लय जण म्हणायला लागलेत मला, लय बाया पण म्हणायला लागलेत माझ्या घरी, म्हणजे मला तरी पण 7-8 जणी 9-10 जणी तरी म्हणल्यात आता लोक की बाई ती चिंच ठेवू नको दारात, चिंच ठेवू नको. मग आता तसं पण तिला चिंच येईना बघा, मोठी झाली तिला पण चिंच काय येईना तिला, येईना मग मी नाही तोडीत.
तर येईल त्यांची.
आता येते. किती वर्ष झाली तिला?
मग तरीला 4-5 वर्ष झाले असतील.
4-5 ना?
हा.
सहाव्या वर्षी तिला बीट लागत.
हो का? पण आम्ही नाही लावलेली दादा, ती आली ती.
हो ना.
आणि तेव्हा आमचं इकडून काहीच नव्हतं, आम्हाला वाटलं पण नव्हतं आम्ही इकडून दर्जा करतो म्हणून. पण मग नंतर ते दर झाला, मग ती चीच वाढत गेली. एवढं काय ध्यानातच नाही आलं.
नाही, ते आलं का झाड माझं तोडूच वाटत नाही.
हाय ना बरं. आता एवढं मोठं झाड तोडायचं म्हणलं किती, मला तर लय रडा येतंय बघा.
आता माझ्या दारापुढं आहे ना, मी इकडं इकडं राहायला आलो, त्यामुळं पिपळा झाड उगलं
हा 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 हा. आणि आमच्या दात नाही का ते का पिपळा झाड?
आणि आपल्याला खायचं हो.
हा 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 मटण. हा
त्यामुळे मी काय केलं, जिकून दरवाजा काढ, तिकून दरवाजा काढला, म्हणलं इकून पाणी सुद्धा फेकायचं नाही म्हणलं.
हा हा. ते पिंपळा झाड पण तोडायचंय, कारण की ते पण दादा ते ह्याच्यात घुसायला ना ते घरामध्ये सगळं पूर्ण भीत तोडली ना त्यांनी.
तोडू नका त्याला, राहू द्या.
<laughs> आणि ह्या झाडासाठी एका दादाच्या लय भांडणं झाले ह्या झाडासाठी बरं का. यांचंच हे झालं म्हणजे कोणतरी होतं ते, आता मी नाव नाही घेऊ शकणार, पण ते दादा होते, ते म्हणले ते झाड तोडावं लागणार. मी म्हणलं मी झाड तोडणार नाही म्हणलं, कारण मी पहिले 4-5 झाड तोडलेत म्हणलं, ते झाड तोडणार नाही म्हणलं. तुम्हाला तिथून जवळून घ्यायचं तर जवळून घ्या, खेटून घ्या म्हणलं, पण मी झाड तोडणार नाही. तर त्याच्यामुळे ते झाड राहिले. ते तोडून तरी काय, पहिले जे आपल्या इकडे झाड तोडलेत भांडणं बिंडणं, हे बघा काय फायदा झाला का सांगा बरं तुम्ही. तिकडेच बिल्डिंग घेतली त्यांनी आणि इकडे उगाच आपले झाडं तोडलेत, हाय की नाही? अशी गोष्ट आहे. बरं चला, दादाला बोलता बोलता व्हिडिओ पण झाला. आणि चला मग आता भांडे काढते मी, मला भाकर खायची, भांडे पडले तर बघ. आणि पिंपळाचं झाड कशामुळे तोडायचंय, कारण की ना ते पूर्ण मुळे त्याच्यामध्ये घुसलेत बघा. आता हे बघा एवढं झालं बघा झाड आहे का, सांगा बरं. आणि कसं तोडावं सांगा बरं तुम्ही, खोड्याचं एवढं झालंय हे का.
काय आपल्या माणसाला तोडू देऊ नका.
हा आपल्या माणसाला तोडून नको का?
सगळं.